नमस्ते मित्रांनो, मी sonali durge माझ्या vlog तुमचं स्वागत करत आहे. आम्ही आलो इथं malkhed ला. चला मी तुम्हाला malkhedचा पूर्ण परिसर दाखवते.
तरी लई दूर ते ना आपल्याला इकडे न्यायला पाहिजे होतं.
हे गेट आहे मित्रांनो. गेटमध्ये एंट्री केल्याच्या नंतर इथे एक देवाचं मंदिर आहे हनुमानजीचं आणि लगेच बोटिंग आहे इथे.
पाय रे ते किती दूर नेलं. हे हे नळाला दिसते पोरगी म्हणून त्यांना नेलं.
बघा बोटिंग चालू आहे.
सरळ न्यायला लागत होतं.
या साईडला हरण वगैरे आहे.
दोन डबे आले रेल्वे.
दिदू भैया जेवण करताय ना? भैया जेवण करत आहोत आम्ही सगळेजण इथं बसून. ए समू ये ना, बस ना.
जाऊ दे ना गाडी इथंच जोरा.
नाही नाही, सोबत कुठं वाजत बसता.
या दर्शन भाऊ तुम्हाला फिलिंग देतो. झाला चाल दीदी.
हिची कुठे निघाली मला त्याचीच निघाली.
भैया दे हिचं बूट निघते ना.
बाया ट्रेन आली.
ये रे माझ्या लईच लवकर झाला, लईच लवकर घसरला. भीती लागते पण बोटमध्ये बसल्यावर. पंधरा मिनिट बोटमध्ये म्हणते. मी बसली बोटमध्ये मला तिथून ना इकडून धरत असती. ये पटकन या.
ये
बोटमध्ये बसासाठी आता आम्ही तिकीट काढली.
ते भैयाला कुठं ठेवलं?
भैया इथंच काय
ते पाय.
हे सगळे आम्ही आज ट्रेनमध्ये बसायला चाललो. ट्रेनमध्ये बसायला नाही चाललो.
झाला.
लवकर घ्या.
आहे पाणी इथं सुद्धा नाही आहे. किती किती बस होते एका एका ह्याच्यात? किती बस होते एका ह्याच्यात? चला घाला, जॉकेट घालून घेत आहे. चला घाला. इकडल्या साईडनं दिसत नाही वाटते आहे ना, इकडून दिसते, इकडून काढायला लागते.
हे बघ आम्ही काय घातलं तिथं.
चला येस, समून घातलाय जॉकेट, छकुलीन घातलाय. प्रवीण भाऊ, दर्शन भाऊ,
नाही नाही काय कोणाकडे ठेवतो ते?
कुत्रे कुठे चालले बिचार तिकडं? भैया तू घालते का रे? भैया घालते वाटते. या सतीश भाऊ रेडी झाला मस्त एकदम बढिया.
का दिसते सुंदरी
चष्मा चष्मा जरा आणखी नाही तर पडून जात.
मायावालं पळाच लागलो
पडते बाई, ये नाही घालून द्यायचं. व्हिडिओ दे जा.
चला झाली की चालू दिदो
कसं बाई
हे जाता आता मी ट्रेन मध्ये भैया.
दिदो
ट्रेन आहे का हे?
अरे नाही नाही बोट मध्ये, sorry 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 sorry.
Hang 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 ती पकडतोय समूह तुले माझ्यातला व्हिडिओ देतो मी, तू पकडतो फक्त.
लेकरं पाहायचं नाही दर्शन भाऊ पायाचा टाकून तुम्ही काठावर काठावरच्या माणसं सांगा लागते.
हा हा
काऊन टाकू नका म्हणते.
ए
तेच आहे.
ये
अगं इकडे पाय, तिले धर तो, ए जवळ घे, तिले जवळ घे,
मा भिवराली का?
जवळ घे. काय छान आहे बघ, किती मस्त
पाणी आहे ना, मस्त मजा येते.
मोबाईल पाहिजा, मोबाईल पाहिजा.
दिसत आहे, मस्त दिसत आहे. ए भया बघ, ए भया बघ, चॉकलेट दिसत, चॉकलेट.
ए भया बा कसा बसला.
तिथं हे पाहायला चाललं ना आपण.
बघ बाई पाणी.
हे बाय बा पाणी पाहिजे का? लढत असते का? काहीच नाही ना, मस्त आपण गाडीत चाललो भूम भूम करत, भूम भूम करत चाललो, भूम भूम.
किती मस्त आहे. अरे गाडी आहे ना, जवळ घे, जवळ जवळ.
इथं बा कशी रडते दिदली.
तिकडं पाहू नको तिकडे.
ए भैया इकडे बाय. ये
रडू नाही रे पिल्लू. पाणी पाय भया पाय बरं, भया पा किती मस्त आहे, किती थंड थंड वाटत आहे ना.
ओ छान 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 छान. ये
बंद पडली का?
नाही नाही
ए, रडू नाही मग, काय नाही होत.
किती भीते रे तिथली.
अरे किती छान वाटत आहे बघ.
पण हाय गाईज मन बरं, हाय गाईज मन बरं.
बसू दे एवढं आहे ना, एन्जॉय करतो.
तिथं भीत आहे ना, हाय गाईज मन बरं.
थंड थंड पाणी यायला लागलं आता.
काय याच्यात दिसते? आलो वापस, आता चाललो वापस, ते चाललो वापस आपण.
हो
मग आहे का?
पाय चिरी चिरी आहे, फिश आहे, फिश फिश फिश.
जंगल आहे काय दाट
आहा बघ किती छान फिश आहे का.
झालंय वाटतं बाकी.
आणखी नेम लागते सगळा मा.
हे पाणी बघ.
वाजता पाणी पाहिजे कसं
अरे झालं ना, आलो ना आता.
ए तिथं बा कशी लढते.
फिश आहे ना बघ ना याच्यात फिश बघ.
ए
ओडे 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 मग सोनं थांबली बोट.
दिदले.
झालं आलो आपण, झालं बटन बनती. आई आली, हे आई आली. कशा यासाठी लढत असते, कशा यासाठी लढत? आलो हा, झालं जमलं.
आता पाणी हा थंडगार पाणी आहे पण आता.
एवढं रडत असते का दिदू? किती लढला दिदू? काय आई पैसे जातो. ट्रेन
तसं तिथून येत आहे होतं मातीहून चालू होती ना.
उलीच आहे नाही, अंदर आहे वाटते तिकडं. नाही रे अंदर आहे ते काय तर तिकडून अंदर.
अंदर जाऊन इथून
हो तेच गोल. काय तिकीट आहे? चकुली बस
जाते.
इथंच आहे, इथंच आहे. हेच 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 हे असं असं आहे गोल.
बसल्या जराशी बसून घे जाऊन.
पाहून आलो तिथून किती तिकीट आहे तर तेच तर म्हणलं मी इथं. भैया बघा कसा मस्ती आला आमचावाला. ए भैया सगळं बोलून जाशील या शगलाचे काल ते शगल्याच्या. हे पा भैया आलाय, प्रवीण भाऊ आली आहे, छकुली, त्याच्या माग समूह, आई आणि दर्शन भाऊ, सतीश भाऊ.
ए पकड, इले पकड, इकडे पकड हातानं.
हा हा ताय पाय ताय ताय पाय ताय.
ए तिथं आहे घसरगुंडी जबरदस्त वाली.
हा होले होले होले. हे पाय हे पाय हे बघा मित्रांनो, छान सजवलेलं आहे इकडं. काय दाखवताय? इकडं चाल ना, ते वर तर आहे ना ते येंगासाठी, त्याच्यावर जाऊ. हे याच्यावर हे वर तर येंगाले आहे. अय हे वर तर येंगाले आहे तिथे जाऊ. चल चल भाऊ. शी भैया भैया याला तर चढायला मजा वाटत राहील. पडून जाशील. चढून त्या वरच्या याच्यावर हे येणार आहे त्या वरच्या याच्यावर चढून, त्या वरच्या याच्यावर
त्याच्यात बसून
वरच्या याच्यावर चढू. ये रे भैया ये. तेच तर मस्त आहे, पाहिले सगळं नजारा दिसते वरतून. हे झुले खेळण्यासाठी बसता का? झुला घ्या दर्शन भाऊ, घ्या. थंड याच्यात बसा वातावरणात बसा.
मा इथं घोडे पडले आले.
घ्या घ्या, बसा बस.
उलटा मोबाईल.
चला मोबाईल कुठं घ्या
घ्या दर्शन भाऊ झोका हाय क्वालिटीचा घ्या.
घ्या भैया.
नका तुटून ते कड्या, वजन जास्त आहे दर्शन भाऊचं.
हो कडी एकदम हे आहे, घासते बरोबर नाही वाकून
हो नाही ते बरी आहे, कडक आहे ना तिथे.
छकुली हे बढिया.
उचलू शकते ते. ए तिथं लागते बाबा इकडे.
ए पिलू तू सांग.
जा.
ए चालते मग ते दुसऱ्या चाल तिले ते ते ए सतल्या ऐ चाल ना तिथं वरच.
हे बा छकुली पा छकुली पा. हे मत
ए आई वर जाऊन येऊ अदुगर, चाल वर.
अजून किती वरता आहे झालं ना.
टावर आहे,
झाडच नाही ते सोनते काहीच नाही.
झाड दिसून राहिले पण निकाल वरच निकाल दिसते आता. किती किती दूर आहे पाणी, बरेच दूर आहे वाटते ती पाणी.
हम्म. हाय भैया दिदू हाय. दे बरं मोबाईल माझ्या त्या पर्समध्ये काहीच दिसत नाही.
ये ना ये ना पिल्लू, आईला आवाज देते, आईला ये म्हणते. बाय बाय भैया, बाय बाय. त्याला लेकराला याच राहील, त्यालाच नाही आणत.
तशी असते फोटो तशी घेतो.
ह कसे रे तुम्ही? तू जाऊ नको, ये पिल्लू ये.
त्याच्यावर नाही काढतो
हे बघा आता सतीश भाऊ दोरीवरून चालणार आहे. चलो पाहिजे
स्टार्ट.
दरीवरून नाही
दम येन. अरे आता काहीच नाही, तुझ्या हातच पुरते रे काय.
क्या जोक बनाया आपने.
तर व्हिडिओ का तू तुझा काय करतो? मम्मीला आवाज देतो तर.
तुमचा भैयाचा चष्मा नाही आणला लेकाचे काही नाही.
आणला पर्स मध्ये. ए दिदू इकडे पाय ना, मी खूप चालली.
थांब स्वतः मी काढतो तुला. थांब थांब मरशीन पण बकोडा मुळे आपत लोक आणू.
गेले.
ना सोनू दीदी पहलवान ये बाप रे जबरदस्त. ये इसको बोलते हैं लेडी सिंगम. जबरदस्त वा जबरदस्त.
दिदू चढता का तू याच्यावर? तू नाही चढू मा. चला चल भैया चला, इथं मजा आली. ते गेले तू येवाला.
किती मजा आली पण जबरदस्त. कुठं तुला जायचं का तुझ्या काढू का शर्ट?
तिथे दुसरं काय करते ते बस हा जमलं. चल चल नाही भैयाची घोडी आहे.
अहो मस्त मजा आली. फाटतो तू घे काढून घे तुला मस्त.
चला
दमलं दमलं दमलं. चला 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 ती तिकडं आता चला या दे चला चला आपल्या घरी जायचं.
चल दिदू उतर.
आता बाबा कशी बाबा फोन आला.
हो यायले
झाला रे तुमचा डावडाव, झाला तुमचा डावडाव झाला.
चला बाबाचा फोन आला. चलो चला मित्रांनो, आता वापस चाललो आम्ही आमच्या घरी.
शॉर्टच घे शॉर्टच घे अर्ध्यापर्यंत शॉर्ट घे मग पवीन भाऊच्या तिकडे गेल्यावर मग लंबा घेतो.
चला ये दीदी
थांबायचं ना.
ये. मम्मी बोल जा म्हणते. येऊ दे येऊ दे, लई दे बदमाश.
पायजा पायजा पायजा.
हळू हळू हळू.
नाही म्हणते ते व्हिडिओ काढायसाठी नाही मुरल ती. बदमाश कुकडी ऐकत नाही ती. चला आई, तिथं मम्मी आहे. अ, पडन पाहिजे आता. काय ती काय म्हणे माहिती आहे का? मम्मीला बोलावून आणतो, ती म्हणतो इथलं म्हणतो आणि मग म्हणतो ती टाल म्हणतो तिथलं. बाबाचा फोन आलता नाही आता? हो.
देवाय बोट माय.
मी उचललाच नाही बाबाचा फोन.
उघडा बाई.
ए इकडून हे हे. सगळ्यात जबरदस्त हे झाड आहे पण हे ना इथचं.
तुला माहिती तुला दाबलं ये मग ये. कसा दिसू राहिला.
ते मोठ्या आयता खेळा हिंडून राहिलं ते टपर हिंडून घेऊन राहिलं तवा नाही सोडा आणि फोडा.
दाबलं नाही नाही.
दाबलं तर काय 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 दाबून एवढं
ए समू, बाहुबली करतो तिले.
माय पाठी बदमाशी पोरगं.
तिले लागलं का वा?
वडत आहे जास्त जास्त येऊ राहिलं.
लागलं नाही काय?
लागलं लागलं तिले डोक्याला. वेळीच लढत नाही आहे ते.
हे हात मागून धरून दिलं लागलं
नाही.
मला माहित आहे नाही लागलं.
म्हणते.